कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
तिकडं बंगल्यावरचे aditya सर आणि हे माझ्या समोर इथं असं लहान बाळासारखे झोपलेले aditya सर, किती फरक आहे. निरागस दिसतंय ती एकदम. aditya सर, तुमच्या आयुष्यातल्या तुमच्या समद्या इच्छा पूर्ण होऊ देत. तुम्हाला जगातलं समद सुख मिळू देत. आणि हो, तुम्हाला तुमची वनारी बायको बी चांगली मिळाली आहे. तुम्हाला शोभल अशी शिकली सवरलेली आहे. तुमचा बिझनेस बी बघल, तुमचं घर बी सांभाळल, खुश ठेवल तुम्हाला ती. aditya सर, मी तुमच्या आनंदाच्या आड कधीच येणार नाही. चला paaru, आता लवकरात लवकर या जंगलातनं बाहेर पडायला पाहिजे. काही खायला मिळतंय का ते बघते.
aditya आणि paaru जंगलात हरवलेत. म्हणजे अनुष्काने त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण रात्रभर त्यांचा काहीच तपास लागला नाही.
रात्रभर तपास लागला नाही म्हणजे ते दोघे एकत्रच होते रात्रभर?
दामिनी, देवाने तोंड दिलंय म्हणून काही बोलशील का?
नाही दादासाहेब, तसं नाही, मी काळजीपोटीच बोलले अहो.
pritam, मोहनला सांगून तिकडे लवकरात लवकर एक सर्च पार्टी पाठव.
हो, माझं झालंय मोहन काकाशी बोलणं आणि दादाचा फोन पण स्विच ऑफ येतोय. मी बघतो काय दुसऱ्या पद्धतीने कॉन्टॅक्ट करता येतोय का.
माझ्या हातनं काही चूक झाली असेल तर त्याची शिक्षा मला दे ना, माझ्या पारूला नको देऊ. aditya बाबा आणि paaru दोघांना बी सुखरूप ठेव.
paaru, paaru कुठे गेले? हं? paaru, paaru,
एक बी फळ झाड नाही इकडं. भूक लागली, आता काय करायचं, कुठं शोधायचं?
paaru,
aditya sir, इकडं आहे मी.
तुला कळतं का ग?
काय झालं? अहो सावकाश सावकाश सावकाश.
तुला कळत नाही का ग?
लागलं?
तू काय ठरवलंयस का मला सतत घाबरत राहायचं?
अहो
काय यार, का अशी निघून गेलीस मला न सांगता? आणि हे जंगल आहे, तुझं घर नाही आहे. आली मस्त बागेत फिरल्यासारखं सकाळी. किती घाबरलो होतो मी.
तुम्ही का घाबरलात?
का घाबरलो म्हणजे? माझ्या अवतीभोवती नव्हतीस तर मी घाबरणार नाही तर काय?
अब, आ- aditya सर, हे बघा, आ- आपल्याला निघायला पाहिजे आता. एकतर कालचा पुरस्कार कार्यक्रम आपण बुडवला आहे, त्यात तिकडे अनुष्का मॅडम आपली काळजी करत बसल्या असतील. आपल्याला लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. मीच मूर्खपणा केलाय समजा. मी जर का इकडे जंगलात आले नसते ना, तर तुम्ही मला शोधत इथपर्यंत आला नसतात, आणि मग आपण रस्ता बी चुकलो नसतो आणि अडकलो बी नसतो इकडं. न पुढे जे काय बिघडलं ते बिघडलं नसतं. आता समद्यांचं ना मलाच ऐकून घ्यावं लागणार आहे. पण जाऊ दे सर, आपण दोघं बी सुरक्षित आहोत हे लई महत्वाचं आहे.
नशीब.
aditya सर बघा ना, आपण एवढं जंगलामध्ये अडकलो, पण देवाच्या कृपेने समजा ठीक आहे, काय बी झालं नाही. आपण आधी त्या फार्म हाऊसवर पोहोचूया, मग पुढं काय करायचं ते ठरवूया. हं?
चल आपण पहिले त्या मार्गवर जाऊया जिथं झोपलो होतो, मग तिथून कदाचित आपल्याला मार्ग सापडेल.
चला.
आणि जरा तुला मला उठून नाही निघता आलं का?
चुकलं सर, सारी.
मी किती वेळ मी केवढं घाबरलो होतो माहितीये?
बरं चला, आता पुन्हा मी सांगून जाईन तुम्हाला.
हा.
हा चला.
मॅडम, काल रात्री दोघं कदाचित इथेच थांबले असतील आणि रात्रभर इथे थांबले म्हणजे.
आता खूप झालं. आता या मोलकरणीला तिची लायकी दाखवण्याची वेळ आली आहे.
मॅडम, हा मोबाईल सापडलाय. एकदा चेक करताय का तुमच्याच माणसाचा आहे का? अच्छा, बघा बरं कोणाचा आहे.
हो, हा आदित्यचाच मोबाईल आहे. प्लीज आपण अजून बघूयात का काही पुरावे सापडतात का?
ठीक आहे, आपण चेक.
aditya, काल नेटवर्क येऊनही माझा फोन घेतला नाहीस तू. तुझा हा माज दिसतोय हा मला, आणि तुझा हा माज जिरवल्याशिवाय मी राहणार नाही.
मॅडम, एक बोलू, मोबाईल तर सापडलाय. एवढ्या घनदाट जंगलामध्ये जिवंत राहणं थोडं अवघडच आहे. आपण दुसरीकडे कुठेतरी चेक करूया.
aditya, तू मेलेला तर हवाच आहेस, पण तू तुझ्या मरणाने नाही मरू शकत. तुला मारणार तर मीच. तुम्ही सगळ्यांनी माझ्या दिशेला जेवढा त्रास दिलाय त्या प्रत्येक त्रासाचा बदला घेणार आहे मी. तुम्हाला सगळ्यांना तडफडून तडफडून मारणार आहे मी. Hello ma'am.
Anushka, अ, काय ग, काही कळलं का ग? तू कुठे आहेस? आणि ते दोघंही सापडलेत ना?
मॅम, ऍक्च्युली आम्ही आत्ता जंगलामध्येच आहोत आणि आदित्यचा फोनही सापडलाय, पण तो स्विच ऑफ आहे. ते ज्या लोकेशनला थांबले होते आम्ही आता तिथेच आहोत, पण ते दोघेही नाही आहेत. आणि इथे गवतापासून बनवलेला बेड पण दिसतोय. नाही म्हणजे याचाच अर्थ ते इथे थांबले असावेत नाही? आणि त्याच्यासोबत शेकोटी पण आहे, याचा अर्थ ते रात्री गप्पा वगैरे मारत बसले असतील ना इथे. अहिल्या मॅम, मला खरंच खूप काळजी वाटते हो दोघांची. ह्या जंगलामध्ये दोघे एकटेच होते आणि एवढ्या घनदाट जंगलामध्ये त्यांनी रात्र कशी घालवली असेल ना, हे मी इमॅजिन पण नाही करू शकत. मला खूप भीती वाटते, खूप काळजी वाटते मला त्यांची.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.